नाथाच्या चरणी नमन. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि गोंधळात टाकणाऱ्या विषयावर चिंतन करणार आहोत. नाथांची भक्ती आणि मांसाहार एकत्र चालतो का? हा प्रश्न आज अनेक भक्तांच्या मनात आहे. काही म्हणतात नाथपंथात मांसाहार चालतो, तर काही ठामपणे त्याला विरोध करतात. मग खरं सत्य काय आहे? आज आपण ते शांतपणे शास्त्राच्या आणि परंपरेच्या प्रकाशात पाहूया. तर नाथ संप्रदायात ही योग प्रधान परंपरा आहे. इथे देह, मन आणि आत्मा तिन्ही शुद्धता महत्वाची मानली जाते. नाथ योग्यांसाठी शरीर हे भोगासाठी नाही, तर साधनेसाठी आहे. म्हणूनच आहार हा संयमित आणि साधनेस पूरक असावा, ही नाथ भूमिका आहे. योगशास्त्र म्हणजे स्पष्ट सांगते, आहार मनावर परिणाम करतो. सात्विक आहार मन शांत, राजस तामस आहार चंचलता वाढते. नाद योग, ध्यान, प्राणायाम यासाठी हलका आणि शुद्ध आहार उपयुक्त मानला जातो. म्हणूनच अनेक साधक स्वच्छतेने मांसाहार टाळतात. इतिहासात काही ठिकाणी नाथपंथातील साधकांनी मांसाहार केला असा उल्लेख आढळतो. पण लक्षात ठेवा, तो धार्मिक आदेश नव्हता, तो परिस्थितीजन्य अपवाद होता. जंगलात राहणारे योगी उपलब्धतेनुसार जगत होते. त्यावरून संपूर्ण नाथ परंपरेचा निष्कर्ष काढणे चुकीचे आहे. नाथपंथाला अनेकदा अघोर मार्गाशी जोडले जाते आणि त्यामुळे मांसाहार, विकृत आचार यांना नाथभक्ती समजले जाते. हे मोठा गैरसमज आहे. अघोर मार्ग आणि नाथयोग हे वेगवेगळे आहे. नाथ परंपरा ही शिस्त, संयम, आत्मनियंत्रण यावर आधारलेली आहे. नाथ परंपरेत गुरु सर्वोच्च आहे. गुरु साधकाची पात्रता पाहून मार्गदर्शन करतो. कुणासाठी कठोर नियम, कुणासाठी हळूहळू परिवर्तन. गुरु कधी फक्त आहारावरून साधकाचे मोजमाप करत नाही. जसं मांसाहार सोडल्याने अहंकार वाढत असेल तर तो त्याग व्यर्थ ठरतो. खरं सत्य हे आहे की नाथभक्ती आणि मांसाहार हा काळा पांढरा प्रश्न नाही, नाथ मार्गाचा केंद्रबिंदू आहे. आत्मसंयम, शुद्ध विचार, अंतर्मनातील परिवर्तन, मांसाहार टाळणे अनेकांसाठी उपयुक्त ठरते, पण तेच भक्तीचा अंतिम मोजमाप नाही. नाथभक्ती म्हणजे दिखावा नाही, तो आत्म्यात घडणारी क्रांती आहे. जर आहार बदलून मन शुद्ध होत असेल तर स्वीकारा, पण परंपरेच्या नावाखाली चुकीचं समर्थन करू नका. हे नाथ मार्गाचं खरं सत्य आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.